हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
मावळमधून खासदारकीची हॅट्रिक करण्याच्या तयारीत असलेले शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर तेथे युतीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने दावा ठोकलाय. मात्र ताज्या घडामोडीत शिवसेनेला राष्ट्रवादीसाठी आपल्या वाट्याचा शिरूर राष्ट्रवादीला दिल्यानं त्यांना आता मावळ शिवसेनेला सोडावा लागणार आहे. मात्र भाजप मावळ लढवण्यावर अद्याप ठाम असल्यानं ही जागा युतीत शिवसेना की भाजप लढणार हा सस्पेन्स कायम आहे. शिवसेनेपेक्षा अधिक ताकद आमदार आणि नगरसेवक असल्यानं ही जागा पक्षानेच लढवावी अशी मागणी मावळ भाजप कोर कमिटीने मोशी येथे डिफेन्स एक्स्पोसाठी आलेल्या फडणवीसांकडे केली होती. त्यानंतर त्यांनी विधिमंडळात मुंबईत त्याची काल पुन्हा भेट घेऊन पुन्हा ही मागणी रेटली. तर मावळच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या कर्जत येथे झालेल्या मेळाव्यात गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी परवा घेतलेल्या मेळाव्यात ही मागणी करण्यात आली. त्यावेळी तुमच्या भावना वरिष्ठांकडे पोहोचवतो, जागा वाटपावेळी त्यावर चर्चा घडवून आणतो असं आश्वासन सावंतांनी यावेळी दिलंय. मावळ भाजपने लढावी अशी मागणी असली तरी पक्ष देईल त्या उमेदवाराचं काम करू, मोदींना पंतप्रधान करण्यासाठी त्याला निवडून आणू, मग ते बारणे का असेनात अशी मागणी केलेल्या मावळ भाजप कोर कमिटीने म्हटलंय. त्यामुळे जागा पक्षाला मिळेल याचा पूर्ण आत्मविश्वास त्यांनाही दिसत नाही. त्यातूनच त्यांनी त्यातील संभाव्य इच्छुक कोण हे जाहीर न करण्याची खबरदारी घेतली. मग त्यांची ही प्रेशर टॅक्टिस कशासाठी चालले याची आता चर्चा सुरू झाली. दुसरीकडे आपली उमेदवारी फिक्स असल्यानं बारणे यांनी प्रचाराला सुरुवात केली. ते मेळावे घेऊ लागले असून त्यात ते आपणच उमेदवार असल्याचं सांगताय.